जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालय स्थलांतरित होऊ नये तसेच ते वारुळवाडी गावच्या हद्दीतच राहावे यासाठी वारुळवाडी येथे उपोषण सुरू करण्यात आलंय. हे कार्यालय खाजगी बिल्डरच्या स्वतःच्या स्वार्थासाठी व आर्थिक फायद्यासाठी हलवले जात असल्याचा निषेधार्थ कार्यालयाच्या शेजारीच दोन जणांनी आमरण उपोषण सुरू केले. सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पारधी व नितीन भालेराव हे दोघेजण कालपासून उपोषणाला बसले आहेत. येथील सरपंच विनायक भुजबळ, जिल्हा दूध संघाचे माजी अध्यक्ष रमेश भुजबळ, उद्योजक संजय वारुळे, विकास सोसायटीचे माजी चेअरमन आशिष फुलसुंदर, माजी उपसरपंच जंगल कोल्हे, शेतकरी संघटनेचे रमेश शिंदे, सचिन अडसरे, चैतन्य खांडगे, पांडू फुलसुंदर, रमेश भुजबळ, बाळू भुजबळ, दीपक भुजबळ, वरुण भुजबळ व इतर कार्यकर्ते साखळी उपोषणाला बसले आहेत. येथील दुय्यम निबंधक कार्यालय हे हलवण्याचा प्रयत्न करण्यात येत असून खाजगी बिल्डरच्या स्वार्थासाठी व आर्थिक फायद्यासाठी हे कार्यालय येथून हलवण्यात येऊ नये असे पत्र वरिष्ठ कार्यालयाकडून जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा पवित्रा येथील उपोषणकर्त्यांनी घेतला आहे. दरम्यान नारायणगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या कनिका कपिल खैरे यांनी देखील दुय्यम निबंधक कार्यालय हे खाजगी जागेत जाऊ देणार नाही असा इशारा दिला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात. जुने जाणते कार्यकर्ते आहेत, नेते आहेत रमेश शेठ भुजबळ, की जिल्हा बँकेचे, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष राहिलेत, अनेक वर्ष जिल्ह्याच्या राजकारणात आहात. रमेश शेठ, काय सांगाल, नेमकी आपली भूमिका काय?
नाही, हे जे कार्यालय आहे जवळजवळ स्वातंत्र्यपूर्व काळापासून या ठिकाणी आहे आणि आजपर्यंत इथं कोणालाही तसा त्रास झाला आहे किंवा रहदारीला त्रास झाला आहे असं काही या ठिकाणी घडलेलं नाही. कुठं इथं काही ॲक्सिडेंट झाले असंही कधी घडलं नाही. आणि जागा शिफ्टिंगच करायची म्हटलं तर वारवाडीच्या ग्रामपंचायतीची आज तयारी आहे का तिला विना मोबदला सुद्धा ग्रामपंचायतीची नवीन बिल्डिंग आहे, जुनी बिल्डिंगसुद्धा एक प्रशस्त जुनी बिल्डिंगमध्ये तिथं आवारामध्ये बाकीचे जे लेखनिक वगैरे मंडळी आहे त्यांच्यासाठी सुद्धा तिथे व्यवस्था आहे आणि पार्किंगची सुद्धा तिथे व्यवस्था आहे.
पार्किंगची सोय, पार्किंगची सोय
त्यामुळं या ठिकाणाहून या कार्यालय हलवण्याचं नक्की नक्की प्रायोजनच काय हेच आमच्या ग्रामस्थांना आणि परिसरातल्या लोकांना.
कळत नाही.
खाजगी जागेत जाण्याच्या असा उद्देश दिसतोय की बाबा त्यांचा काहीतरी फायदा आहे असं म्हणायचं का, किंवा बिल्डरचा फायदा आहे का?
हा, म्हणजे या निर्णय घेत असताना त्याच्यामध्ये तशी शंका येते का याला चुकीचं काही पद्धतीने कुठं ही जागा हलवण्याचा हालचाली चालू आहे.
तसंच म्हणता येईल ना, तसंच म्हणता येईल.
रमेश शेठ, तुम्ही सहकारामध्ये राहिलेले आहात, तुम्हाला चांगलं माहिती आहे का एखाद्या ठिकाणी एखादी जागा बघायची म्हटल्यानंतर तिची पहिले पाहणी केली पाहिजे. तुम्ही आज सांगताय का बघ इथं जागा उपलब्ध आहे, तिथं जागा उपलब्ध आहे, तिथं जागा मोफत आहे, तिथं जागा सरकारी आहे, हे तुम्ही आज सांगताय. पण तुम्ही याच्या अगोदर जागा पाहण्यासाठी शासनाकडे काही शासन दरबारी काही प्रयत्न केले का सनद सिंह मार्गाने?
नाही, जागा यांना हवंय असा जर प्रस्ताव आला असता तर जागा उपलब्धच होत्या.
2014 साली ना प्रस्ताव पाठ दिलेला आहे यांना आम्ही.
15 गुंठे जागा.
15 गुंठे जागा आम्ही देतोय तुम्हाला म्हणून. त्या ठिकाणी तुम्ही इमारत बांधा, तुमच्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या करा आणि कार्यालय तिकडे शिफ्ट करा.
तर स्वमालकीची इमारत बांधण्यासाठी
त्यावेळी हे म्हटले हे कार्यालय इथंच राहू दे, इथं काय अडचण नाहीये सध्या
स्वमालकी.
आणि जागेची मागणी पण यांनीच केली होती,
तरी आम्हाला.
कुणी?
दुय्यम निबंधक कार्यालयाने.
आणि आता तर ऑलरेडी बांधलेली जागा सुद्धा द्यायची ग्रामपंचायतची तयारी असताना आणि ना मात्र भाड्याने किंवा तशी मोफत म्हणलं तरी ग्रामपंचायत एक देण्याची त्यांची मानसिकता आहे ग्रामपंचायतची आणि ग्रामस्थांची. त्यामुळं ग्रामस्थांची ही जागातून कार्यालय दुसरीकडे जावं या गोष्टीला मोठ्या प्रमाणात विरोध आहे.
तुमचा असा काही ग्रामसभेचा ठराव आहे का बुवा?
हो आहे ना, होय की कार्यालय इथंच राहू म्हणून सगळ्यांचा सरपंच.
भाऊ, काय सांगशील का? काहीतरी बोल.
नमस्कार, मी चैतन्य गांडगे, मी पिंपळगावचा ग्रामस्थ आणि वारुवाडी गावचा रहिवासी आहे. आज हे कार्यालय हलवण्याचा जो घाट घातलेला आहे खाजगी बिल्डरने, त्याच्यामध्ये 8/5/2023 रोजी यांनी हे कार्यालय तिकडे स्थलांतरित करण्यासाठी करार केला. 8/5/2023 रोजी ही गोष्ट कोणालाही विश्वासात न घेता ही गुपचूप केलेली आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस वारुवाडी ग्रामपंचायतीला आणि वारुवाडी ग्रामस्थांना ही गोष्ट कळाली त्यावेळेस 14/2/2025 रोजी IGR Binawade साहेबांना सरपंचांनी फोन केला. त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होते विनायक भुजबळ, यांनी त्यांना फोन करून सगळी वस्तुस्थिती आणि सत्य परिस्थिती मांडली. त्यावेळेस त्यांचं बोलणं असं आलं की हा करार मला विश्वासात न घेता झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी 17/2/2025 रोजी श्रीमती पाकळे मॅडम दुय्यम निबंधक कार्यालयाचे जे अधिकारी आहेत त्यांना पत्र काढलं की हा करार रद्द करण्यात यावा. त्या कराराची कॉपी मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, 17/2/2025 रोजी त्यांनी हा दस्तऐवज करार रद्द करण्यात यावा असं वरतून सांगितलं JDR सरांनी. आणि JDR सरांनी सांगितलं, JDR sir Deshpande सरांनी पाकळे मॅडमला सांगितलं. त्याच्यानंतर पाकळे मॅडमने आशीर्वाद इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांचे सगळे पार्टनर आणि जमीन मालक यांना 20/2/2025 रोजी हा सगळा भाडेपट्टा करार रद्द करण्यासाठी त्यांना नोटीस बजावली. पण त्याच्यानंतर पण त्यांचा कोणताही प्रतिसाद नाही आला. म्हणून परत 4/4/2025 रोजी त्यांनी परत एकदा नोटीस बजावली का हा भाडेकरार पट्टा रद्द करण्यात यावा. यासाठी त्यांना नोटीस बजावल्यानंतर परत त्यांचा काय प्रतिसाद आला नाही. त्या दरम्यान शरद दादा सोनवणे आपले तालुक्याचे आमदार यांनी जिल्हाधिकारी आणि आपले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना पत्रव्यवहार केला. त्या पत्रावरती त्यांनी असा रिमार्क, त्यांनी जे पत्र दिलं तो पत्रव्यवहार पण आहे आमच्याकडे उपलब्ध.
हे शरद दादांचं पत्र 25/2/2025 रोजी त्यांनी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी याच्यावरती रिमार्क मारला का IGR Pune यांनी ह्या पत्राची त्वरित दखल घ्यावी असं 25/2/2025ला रिमार्क मारला. या पत्राच्या रेफरन्स घेऊन देशपांडे साहेब JDR यांनी 16/5/2025 रोजी यांना परत पत्र काढलं का हे कार्यालय नवीन जागेत स्थलांतरित करायचंय. म्हणजे आता याच्यात मध्ये हे बघा किती आहे, 16/5ला पत्र काढताय, 25/2चा रेफरन्स देताय, त्याच्यामध्ये परत तुम्ही 20/2ला भाडेपट्टा करार रद्द करण्याची नोटीस बजावली, त्याच्यानंतर 4/4ला पण परत नोटीस बजावली. त्याच्यानंतर हे पत्र आम्हाला 19 तारखेला कळालं का हे कार्यालय तिकडे हलवण्यात येणार आहे. याच्यानंतर ग्रामपंचायत वारुवाडीचे सरपंच, सर्व सदस्य व ग्रामस्थ चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे गेलो. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना आम्ही 20 तारखेला पत्रव्यवहार केला, तिथं स्वतः त्यांची भेट घेतली. त्यांनी सेम तसाच रिमार्क आम्हाला दिला आणि हा हिरव्या पेनने दिलेला आहे. हिरव्या पेनने रिमार्क देणे म्हणजे शासकीय भाषेत तो ग्रीन सिग्नल असतो असं आमचं म्हणणं आहे. IGR साहेब पुणे यांनी या पत्राची त्वरित दखल घ्यावी आणि हे आमचं ग्रामपंचायतीचं लेटर हे 20 तारखेला दिल्यानंतर 21 तारखेला ह्या पत्राची पोच IGR सरांना दिली. IGR सरांशी आमचं बोलणं झालं. IGR sir बोलले ठीक आहे, त्याच्यावर मी कारवाई करतो. याच्यानंतर 24 तारखेला आपले पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी येणार होते नारायणगाव पोलीस स्टेशनचं उद्घाटन करण्यासाठी. त्याच्या आदल्या रात्री
जिल्हाधिकाऱ्यांच्या डुडी साहेबांकडे आम्ही गेलेलो असता ते कार्यालय तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्याचे आदेश तसे IGR साहेबांना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहे, परंतु ते लेखी दिलेले नाही, तोंडी दिलेले आहेत. आम्हाला लेखी आदेश पाहिजे. हे कार्यालय आम्ही वारुवाडीच्या हद्दीतून या भागातून कुठेही शिफ्ट होऊ देणार नाही अशी आमची भूमिका आहे.
वारुवाडी ग्रामपंचायतीला काय उत्पन्न आहे कार्यालयापासून?
वारुवाडी गाव ग्रामपंचायतला काही उत्पन्न टॅक्सच्या माध्यमातून दोन्ही गावांना उत्पन्न आहे, परंतु हे कार्यालय जर वारुवाडी ग्रामपंचायतमध्ये गेलं तर त्या ठिकाणी असणाऱ्या बाकीचा गाळे असतील. आम्ही आता व्यापारी संकुलची इमारत बांधणार आहोत. त्या व्यापारी संकुलच्या इमारतीमध्ये हे कार्यालय गेल्यानंतर त्या ठिकाणी बाकीचे गाळे आम्ही काढणार आहोत. त्याच्या माध्यमातून गावच्या पोरांना, ग्रामस्थांना त्या ठिकाणी व्यवसाय करता येईल. त्याच्या माध्यमातून ग्रामपंचायतला देखील चांगल्या प्रकारचं उत्पन्न होईल आणि तेच पैसे आम्हाला गावच्या विकासासाठी वापरता येतील.
इथं येणाऱ्या लोकांसाठी मूलभूत सुविधा नाही आहे.
येथील येणाऱ्या लोकांसाठी आम्ही मूलभूत सुविधा उपलब्ध करून देऊ. आता या ठिकाणी टॉयलेट आहेत, पण हे अधिकारी लोकांना वापरून देत नाही. हा मुळात प्रॉब्लेम आहे. तुम्ही खुल्लं करा ना, लोक वापरतील.
म्हणजे खाजगी माणसांनी पण अडवलेलं आहे ना.
खाजगी माणसांना जाण्याचा रस्ता बंद केला आहे का
जाण्याचा रस्ता बंद केलेला नाहीये. हा रस्ता आहे ना, तुमची एंट्री आहे रजिस्टर ऑफिसची, तिथून सरळ तो मागे जातो रस्ता आणि तिथून टॉयलेट मागं आहे. लोकांना याची माहिती नाहीये.
सरपंच, हे कार्यालय
नाही नाही, पूर्वी आपण इकडनं जात होतो ना, इकडनं काही सदर रस्ता आहे.
पत्रा यांनीच लावलेला आहे.
पत्रा जरी लावलेला असला ना तरी त्याची एंट्री जी आहे रजिस्टर ऑफिसची पाठीमागे जाण्यासाठी, ती रजिस्टर ऑफिसच्या मुख्य दरवाजा.
स्थलांतरित होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषण करतोय. याचं कारण एक आहे का 1935 सालापासनं हे कार्यालय या ठिकाणी आहे आणि स्थलांतरिता विषय जर असेल तर या वारूळवाडी, हे जे वारूळवाडी गाव आहे, या गावामध्ये अनेक ठिकाणी शासकीय जागा असताना सुद्धा एखाद्या खाजगी ठिकाणी हलवण्याचा प्रयत्न का? आणि हे 1935 सालापासून असलेलं हे जे कार्यालय आहे, हे एक वारूळवाडी गावच्या इतिहासाची साक्ष म्हणजे जवळजवळ 1935 हा जर साल पाहिला तर इंग्रजांच्या काळापासनं हे या ठिकाणी हे कार्यालय आहे. आणि हे कार्यालय शासकीय जर जागेत असताना सुद्धा दुसरीकडे नेण्याचा 8 तास का?
कोण नेते कार्यालय?
आता कार्यालय आम्ही कोणच्यावर टीकाही करणार नाही आणि काही नाही. आमचं फक्त मागणी एवढीच आहे, आम्ही उपोषणासाठी एवढ्यासाठी बसलेलो आहे का हे जे वारूळवाडीचं वैभव आहे हे वारूळवाडीतच आम्हाला हवं आहे. हे काही जरी झालं तरी आम्ही इथून दुसरीकडे जाऊ देणार नाही. हा एक वारूळवाडीच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
बरं.
आणि हे मी माझ्या बाईटद्वारे वारूळवाडीकरांना सुद्धा एक आवाहन करीन की हे सर्वांच्या अस्मितेचा प्रश्न आज या ठिकाणी उत्पन्न झाला आहे, तेव्हा त्यामुळे वारूळवाडीच्या प्रत्येक नागरिकांनी या आमच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा ही आमच्याकडनं कळकळीची विनंती आहे.
नाही, पण हे कार्यालय स्थलांतर होणार आहे असं कोण सांगितलं किंवा कोणतरी असेल ना स्थलांतर करणार?
आता
बिल्डर कोणतरी आहे, बिल्डर आहे.
बिल्डर.
आणि
हां,
स्थलांतरित जर झालं या ठिकाणी सर्व सुखसोयी उपलब्ध असताना सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशन नजीक आहे, आपलं ST stand सुद्धा अत्यंत नजीक असताना सुद्धा आणि सगळ्या बाजूनी जर विचार केला तर आज वारूळवाडी या गावामध्ये शासकीय जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही हलवा ना.
ओके. तुम्ही आता किती दिवस बसणार आहे उपोषणाला?
शासकीय जागा आहे ते आम्ही जोपर्यंत आम्हाला हे कार्यालय याच ठिकाणी राहील असा निर्देश वरून येत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
साहेब, तुम्ही या ठिकाणी दुय्यम निबंधक किंवा रजिस्ट्रार म्हणून इथे आलेले आहात, प्रभारी आहात, बरोबर? तुमचं नाव आणि नेमकं इथं उपोषण चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर, मी नेमके आज प्रभारी म्हणून आलो आहे, कालच आलो आहे. मी गणेश भागवत, प्रभारी दुय्यम निबंधक नारायणगाव. काल जॉईन झालो. इथं रेग्युलर पाकळे मॅडम असतात. तर आता हे स्थलांतरणाचा जो विषय आहे त्याबद्दल मला काही माहीत नाही अद्याप तरी. उपोषण बाहेर चालू आहे. तर जे वरिष्ठ स्तरावर निर्णय होतील ते आम्ही.
पण कार्यालय स्थलांतर होणार आहे याची तुम्हाला याची माहिती आहे?
नाही, स्थलांतर होणार म्हणजे माहिती म्हणजे मागच्या आठवड्यात काहीतरी झालं होता स्थलांतरणाबाबत, तेवढंच माहिती आहे. त्याच्या व्यतिरिक्त बाकीचं काय अजून माहीत नाही.
इथे पाठीमागे टॉयलेट आहे, आपल्या पब्लिकसाठी ते यूज म्हणजे वापरू दिलं जात नाही असा आरोप आहे आंदोलनकर्त्यांचा.
नाही, नाही, सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी आहे.
काय सगळ्यांसाठी? मग आता हे कार्यालय तुम्हाला वाटतं की स्थलांतर होईल किंवा नाही, की इथेच राहील?
नाही, ते वरिष्ठ स्तरावरचे निर्णय आहेत, तर आम्हाला काही याच्यामध्ये माहीत नाही.